मित्रांनो नमस्कार. घरच्या घरी जेव्हा वाटणीचा विषय येतो तेव्हा जर आपल्याला असे समजले की आपले वडील, भाऊ यांनी आपली वडिलोपार्जित प्रॉपर्टी जी असेल कोणाला विकली असेल, रजिस्ट्री करून दिली असेल, खरेदीखत करून दिला असेल, तर लगेच सावधान व्हा. कारण की कायदा सांगतो की खरेदीखत झाल्यापासून तीन वर्षाच्या आतमध्ये जर तुम्ही ते खरेदीखत कोर्टामध्ये चॅलेंज केलं नाही किंवा कोर्टामध्ये दाखल केलं नाही कॅन्सल करण्यासाठी वगैरे, तर तुम्हाला पुन्हा त्याचा कॅन्सल करता येत नाही, अधिकार भेटत नाही. लिमिटेशन ॲक्टनुसार तीन वर्षापर्यंत तुम्हाला चॅलेंज करावं लागेल. पण त्यामध्ये अशी पण तरतूद आहे की जेव्हा तुम्हाला खरेदीखत झाले याची माहिती भेटली तिथून पुढे तीन वर्ष, म्हणजे समजा तुम्ही एखाद्या वेळेस पार्टी वाटणी करते वेळेस जर तुम्ही सातबारा काढला आणि त्यावर नाव दुसऱ्या कोणाचं त्यावेळेस तुम्हाला दिसलं, तिथून पुढे तीन वर्ष पकडता येईल. असं नाही की बाबा खरेदी खतापासून. काही केसेसमध्ये तुम्हाला असं म्हणता येतं की मी सातबारा काढला तेव्हा मला समजलं की दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी रजिस्ट्री झालेली आहे, खरेदी झालेली आहे, ती माझ्या मर्जीशिवाय झालेली आहे. त्यामुळे ते तुम्ही खरेदी खत तिथून पुढे तीन वर्ष पण चॅलेंज करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला जो पिरियड गेलेला आहे तो कोर्टाला पटवून द्यावा लागेल. धन्यवाद. सबस्क्राईब करा चॅनल.